नमस्कार. चंद्रपूर महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीसचे रणशिंग फुंकल्या गेलेले आहेत आणि आज एकोरी प्रभाग क्रमांक दहाच्या अधिकृत उमेदवार, भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार सरिता घटे आज आपल्यासोबत बातचीत करायला आलेले आहेत. सर्च टी व्हीतर्फे मी तुमचं स्वागत करते. ताई, मला सांगा, पहिल्यांदाच तुम्ही अ, निवडणुकीच्या प्रांगणात उतरलेले आहेत, यामागे तुमची भूमिका काय?
आज नमस्कार, मी सौ सरिता विकास घटे, प्रभाग दहा ब गटातील भारतीय जनता पार्टी व शिवसेनेची पुरस्कृत उमेदवार असून माझं बौद्ध चिन्ह ए सी आहे. आज मी उमेदवार म्हणून इथे यासाठी उभी आहे मॅडम, कारण पंधरा सोळा वर्ष झाले आणि मी बघते की शहराच्या मधोमध असलेला माझा प्रभाग कुठेतरी फार दुरावलेला आहे. स्वच्छता स्वच्छता तर मोठ्याच प्रमाणे स्वच्छतेचा विषय आहे, परंतु शिक्षण आणि कुठल्याही पद्धतीचं तिथे सोय नाही. या सगळ्या अनुषंगाने मी पुढाकार घेतला आहे की कुठेतरी एक नेतृत्व हवं आहे त्यांना, त्या दृष्टिकोनातून मी समोर आले आहे.
मग अ, या प्रभागातनं समजा तुम्ही निवडून आ- येत असल्यास तुमच्या योजना काय आहेत?
माझ्या योजना अशा आहे मॅडम, मी आज एक ते दीड महिन्यापासून जवळून माझा प्रभाग बघितला आहे. आजपर्यंत मी तिथे राहायची, बघायची, परंतु आज जेव्हा मी जवळून बघते आहे तर खूप मोठ्या समस्या आहे. नाल्या उघड्यावर पडलेल्या आहे, त्यां त्यांना चेंबर्स नाही आहे आणि माझा जो रहमतनगरचा भाग आहे त्यामध्ये अक्षरशः पाण्याची एवढी मोठी टंचाई आहे, एका दिवसाआड नळ नळ येतो आणि तोही एका तासासाठीच. त्यानंतर माझा एकविरा मातेचा मागचा भाग, तिथे पाणी ड्रेन होत नाही. जरासुद्धा पाऊस आला की एवढं पाणी भरून जातं की ते ड्रेन व्हायला मार्ग नाही. माझ्या प्रभागामध्ये माझ्या भागामध्ये एक तलाव विभाग आहे, तिथे पण एवढं पाणी साचतं आणि तिथल्या ज्या बोडी आहेत त्या एवढ्या अरुंद आहे की तिथनं एक माणूस गेला की दुसरा जाता येणार नाही. आणि लगेचच मी बघितलं की लोकमान्य शाळेच्या मागचा जो भाग आहे तिथे एवढी घाण साचलेली आहे. मी तिथे जर निवडून आले तर सुलभ शौचालय तिथे एक निर्माण करीन, आवर्जून ते मी एक काम करील. आणि माझ्या स्त्रिया, माझ्या वार्डातल्या स्त्रिया मला म्हणतात की बघा ना ताई, माझा मुलगा एवढा शिकला आहे, तेवढा शिकला आहे, परंतु त्यांना मला रोजगार देता येत नाही आहे. आणि बऱ्याच ठिकाणी असं होते आहे, आज देवाभाऊंनी एवढ्या योजना त्यांच्या लाडक्या बहिणीचे योजने त्यां योजनेचे पैसे त्यांच्यामध्ये जमा खात्यात जमा होत नाही आहे, निराधाराचे पैसे जमा होत नाही आहे. बऱ्याच जणांना जो त्यांचा बचत गट गट असतो, मी सामाजिक कार्य करत असते आणि त्या अनुषंगाने त्यांना बचत गट उघडायला सांगितले आहे, त्यांना त्याचा फायदा करून द्यायचा आहे. आत्ताच नवीन योजना सुरू झाली आहे की दहा महिलांचा बचत गट रजिस्टर झाला असेल तर त्यांना एक लाख रुपये गृह उद्योगासाठी देता येईल. मी यापूर्वी पण समाज सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर होतेच, मी माझ्या परीने भरपूर प्रयत्न करत होते, परंतु एक नेतृत्व म्हणून समाजाला मी त्या अनुषंगाने प्रयत्न करीन.
छान.
अ, मला सांगा, आता तर तुम्ही बऱ्याच समस्या सांगितल्या आहेत, पण तरीसुद्धा खास करून तुमच्या प्रभागात तुम्ही कुठल्या समस्यांना अ, सामोरे जात आहात?
माझ्या माझा एक भाग असा आहे जिथे शिक्षणाचा खूप अभाव आहे आणि जोपर्यंत साक्षरता येणार नाही तोपर्यंत त्यांना आपल्या ज्या योजना आहे त्या प्रामुख्याने त्यांना त्या योजनेचा वापर करता येणार नाही, त्यांना काही कळत नाही बऱ्याच गोष्टी. आणि पाण्याची खूप मोठ्या समस्या आहे. रहमतनगर, श्री टॉकीजचा चौक, एकविरा मातेचा भाग, तलाव हे चार मोठ्या मोठ्या प्रभागामध्ये खूप पाणी साचतं आणि ड्रेनिंग होत नाही. त्यामुळे काय होतं, त्या पावसाच्या दिवसामध्ये माझी माझा प्रभाग खूप अस्वस्थ असतो. त्यातल्या त्यात माझ्या त्या तलाव विभागामध्ये एवढे छोटे छोटे बा बोडे आहे की त्या इथून जाता येत नाही. एक व्यक्ती गेला की दुसऱ्याला जाता नाही. आणि प्रभाग मोठा आहे. प्रभागामध्ये काय होती आहे, स्वच्छतेचा खूप प्रश्न असा झाला आहे की तेरा वर्षापासनं कुठल्याही नगरसेवकाला किंवा कुणालाही सांगितलं की कुणी लक्ष देत नाही आहे. त्याच्यामुळे आरोग्याच्या खूप समस्या निर्माण झाल्या आहे. आणि मला असं म्हणायचं आहे की माझ्या प्रभागामध्ये एक हॉस्पिटल असावं.
अच्छा.
हां, माझ्या प्रभागामध्ये जरी माझ्या प्रभागामध्ये पासून गव्हर्मेंट हॉस्पिटल जवळ आहे तरी पण माझ्या प्रभागातली जी व्यक्ती आहेत त्यांना आरोग्याच्या ज्या सोयी पाहिजे त्या मिळत नाही आहे.
अच्छा.
हां, आणि बाकीचा चंद्रपूर शहरामध्ये मला असं जाणवतं की महानगरपालिका जवळ असूनसुद्धा माझ्या प्रभागामध्ये जी गरीब जनता आहे त्यांना आरोग्याची त्या फॅसिलिटी मिळाल्या पाहिजे, त्यांना ती सोय मिळत नाही आहे. आणि एवढा दुर्लक्षित भाग करू नये. आत्तापर्यंत शांतीधाम, आज चंद्रपुरातल्या प्रत्येक मृत व्यक्तीला तिथे शांतीधाममध्ये तो एकच एक शांतीधाम आहे आपल्याकडे आणि आजपर्यंत त्याचा रस्ता नव्हता. आज आपलं आपली पार्टी आहे, केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे आणि आज त्यांनी तो रस्ता करून दिला. आणि शासनाच्या खूप योजना आहेत. मी जेवढं होऊ शकते माझ्याने तेवढं त्यांच्यापर्यंत ते पोहोचवते आणि करते. म्हणून सगळ्या माझ्या वार्डातल्या महिलांना असं वाटतं की मी एक नेतृत्व केलं पाहिजे जेणेकरून त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा.
अ, समजा निवडून तुम्ही येत असाल तर निवडून आल्यानंतर जनतेशी तुम्ही कशा संपर्कात राहाल?
मॅडम, मी आता एक महिन्यापासनं जवळून त्यांच्याशी भेटते आहे आणि जेवढ्यांना मी भेटले त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर घेतले आहे. कॉन्टॅक्ट नंबरनुसार आता जसं रहमतनगर, माझा एकोरी प्रभाग, तलाव विभाग, माझा बिनबा गेट अशा पूर्ण ठळक इथले माझे ग्रुप्स बनलेले आहे. त्यामुळे त्या ग्रुपच्या ग्रुपच्या माध्यमातून त्यांच्या समस्या माझ्यापर्यंत पोहोचते आहे. ते मला स्वतःच्या घरातलीच एक मुलगी समजून, स्वतःची सून समजून ते मला सांगतात की बेटा असं करायचं, तसं करायचं आणि हे असं व्हायचं आहे. तर माझा संपर्क अजूनही सुरूच आहे आणि तो नेहमी सुरूच राहणार आहे.
अच्छा. एक तुम्ही सामान्य गृहिणी आहे, आता नेतृत्व तुम्ही स्वीकारणार आहे, तुम्ही राजकीय क्षेत्रात पदार्पण केलेलं आहे, तर याचा तुम्हाला समाजात कसा उपयोग होणार आहे काम करताना?
मॅडम, मी बरेच वर्ष झाले सामाजिक कार्यात अग्रेसर आहेच. माझं मला फार बोलता नाही येणार, पण मी हे सांगू शकते की या पदाचा वापर मी नव्वद टक्के सामाजिक कार्य आणि दहा टक्के दहा पर्सेंट मी राजकीय कार्य, कारण राजकीय कार्याशिवाय, राजकीय कार्यकिर्दीशिवाय सामाजिक कार्य.
स्वच्छ कारभाराबाबत आपली काय भूमिका राहणार?
पारदर्शकता, भ्रष्टाचारमुक्त माझा कारभार राहणार आहे. माझा जनतेशी थेट संपर्क असणार आहे. मी ट्वेंटी फोर बाय सेवन असा माझा एक म्हणजे मला चोवीस तास मला कुणीही माझा कॉन्टॅक्ट नंबर, सोशल मीडिया सगळं असणार आहे. जनतेने मला सांगावं कुठे समस्या आहे, काय आहे. आणि मला असं वाटते की मी आता एवढे फिरत आहे तर माझ्या कॉन्टॅक्टनुसार सबका साथ सबका विकास या या अनुषंगाने सगळ्यांनी मिळूनच, मी एक नेतृत्व करणारी असली तरी मी एकटीने हे सगळं करणार नाही. सगळ्या जनतेने, सगळ्या माझ्या प्रभागाच्या आई, बहिणी, भाऊ सगळ्यांनी मिळून हे कार्य करायचं आहे. मी एवढंच सांगते.
बरं, जाता जाता तुम्ही आमच्या दर्शकांना आणि आपल्या प्रभागातील लोकांना काय आवाहन करू इच्छिता?
मी माझ्या प्रभागातील जनतेला हेच आवाहन करू इच्छिते की येत्या पंधरा जानेवारीला अ गटा भारतीय जनता पार्टी व शिवसेना पुरस्कृत असलेली मी सरिता विकास घटे, माझं बौद्ध चिन्ह ए सी आहे. पाच नंबर गुलाबी मशीनवर पाच न पाच नंबरचं सरिता विकास घटे आणि ए सी चिन्हासमोरील बटन दाबून तुम्ही आम्हाला विजयी करा. तसेच अ गटामध्ये राजू काका येले आहे, त्यांचं चुनाव चिन्ह कमळ आहे, त्यांचं पण बटन नंबर पाच आहे. क गटामध्ये इस्मतताई आहे, त्यांचं चुनाव चिन्ह धनुष्यबाण आणि नासिर शेख यांचं पण चुनाव चिन्ह धनुष्यबाण आहे. तेव्हा आपण जनतेने मला आम्हाला चौघांनाही बहुमताने विजयी करावं अशी विनंती करते आणि आम्हाला विकासाला संधी द्या.
धन्यवाद मॅडम. तर या होत्या एकोरी प्रभाग क्रमांक दहा येथील भारतीय जनता पार्टी पुरस्कृत सरिता घटे मॅडम. मॅडम, तुम्ही आपला बहुमूल्य वेळ आमच्या दर्शकांसाठी दिला, तेव्हा तुम्हाला येणाऱ्या दिवसासाठी शुभेच्छा देते. धन्यवाद.